मेळघाटसह ग्रामीण भागाच्या विकासासाठी रस्त्यांचे मजबूत जाळे असणे आवश्यक आहे. त्यासाठी प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, असे निर्देश खासदार नवनीत राणा यांनी दिशा समितीच्या बैठकीदरम्यान दिले आहे. जिल्हा परिषद व संनियंत्रण समितीची सभा खासदार नवनीत राणा यांच्या अध्यक्षतेखाली नियोजन भवनात झाली. मेळघाटात दुर्गम भागात राहणाऱ्या नागरिकांना रस्ते नसल्यामुळे अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. मेळघाटातील रस्त्यांच्या कामांना वनविभागाचे ना हरकत परवानगी लागत असल्यामुळे तत्काळ पाठपुरवठा करून रस्ता बांधकामाची कामे पूर्ण करावी. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना तसेच मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून निर्माण करण्यात येणारे रस्ता बांधकामे कायमस्वरूपी टिकणारी असावी. प्रधानमंत्री आवास योजनेतून शहरी व ग्रामीण भागातील प्रलंबित घरकुले तत्काळ पूर्ण होण्याच्या दृष्टीने सुरळीत नियोजन करावे. वर्ष दोन हजार बावीस पर्यंत जिल्ह्याला दिलेले उद्दिष्ट पूर्ण होईल यासाठी जबाबदारीपूर्वक कामे करावी. तसेच गावठाण व नझूलच्या जागेवर असलेले अतिक्रमण नियमानुकूलची प्रक्रिया तत्काळ पूर्ण करून पात्र लाभार्थ्यांना योजनेचा लाभ मिळवून द्यावा, असे आदेश खासदार राणा यांनी संबंधित शासकीय यंत्रणांना दिले. सुमारे साडेतीन तास चाललेल्या या बैठकीत दीनदयाल अंत्योदय योजना, दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना, केंद्रीय सामाजिक सहाय्यता कार्यक्रम, स्वच्छ भारत मिशन, राष्ट्रीय ग्रामीण पेयजल कार्यक्रम, राष्ट्रीय आरोग्य अभियान, बाल विकास योजना, शालेय मध्यान्ह योजना, प्रधानमंत्री उज्ज्वला योजना, Digital India Public Internet Access Programme, प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजना आदी विविध योजना व उपक्रमांच्या कामांचा आढावा यावेळी खासदार महोदयांनी घेतला. जिल्हाधिकारी शैलेश नवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी amol येडगे, मनपा आयुक्त प्रशांत रोढे यांच्यासह जिल्हा परिषद सदस्य व विविध शासकीय विभागाचे प्रमुख आदी बैठकीला उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.